चव्हाण साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे लायसन्सच्या संदर्भात, खरी वस्तुस्थिती आहे की परदेशामध्ये लायसन्स मिळणं इतकं सोपं नसतं आणि त्याच्या अनेक टेस्ट असतात आणि त्यामुळे परदेशातली एक वस्तुस्थिती वेगळी आहे, तिथले रस्ते, तिथले नियम, परंतु आपल्या इथे देखील या सर्व बाबी लक्षात घेऊन जे अपघात होत आहेत, अपघात कमी व्हावेत, आपण समृद्धीचा विषय या ठिकाणी काढलेला आहे. मी स्वतः दादा भुसेंना पाठवलं तिकडे, संबंधित अधिकारी पाठवले, आपण स्पीड लिमिट कमी केला. आज जवळपास 60 ते 70 लाख वाहनांनी प्रवास केलेला आहे. परंतु जे अतिशय वेगाने गाड्या चालवतात आणि त्यामुळे जे अपघात झालेले आहेत ते मानवी चुकांमुळे झालेत आणि म्हणून त्या चुका होऊ नये म्हणून त्याच्यावर देखील अतिशय प्रभावीपणे आपण अंमलबजावणी पद्धतीमध्ये आपण बदल करतोय. त्यामध्ये जे काही रम्बलर आपण 10-10 किलोमीटरमध्ये टाकले, जेणेकरून माणसाला कधी रात्री पहाटे डुलकी लागते, त्या पद्धतीने देखील दुसरं आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे त्या सर्व जे काही आपण त्या महामार्गावर अपघात कमी करण्यासाठी ज्या ज्या उपाययोजना करण्यासंदर्भातला बिलकुल प्रभावीपणे अंमलबजावणी आपण करतोय. त्याचबरोबर आणि आपल्याला ते आता लवकरच याच्यामध्ये बिलकुल याच्यामध्ये पूर्णपणे सरकार गंभीर आहे.
आत्ता आलात सभागृहात आणि हात वर.
मंत्री महोदय स्वतः त्या ठिकाणी व्हिजिट करतायत आणि आपल्याला लवकरच यामध्ये दृश्य स्वरूपामध्ये अपघात कमी झालेले दिसतील. पूर्वी मुंबई पुणे, अशोकराव, मुंबई पुण्याला पण अशी परिस्थिती होती, पण मी आपल्याला माहित आहे की तिथे सगळं आपण फेन्सिंग केलं, ब्लॅक स्पॉट आपण काढून टाकले आणि आता अपघात कमी झालेले आहेत. या ठिकाणी देखील आपण तेच करणार आहोत, जेणेकरून सर्व म्हणजे ज्या स्पीड गन असतील, लेन कटिंग असेल, या सगळ्या बाबीवर आपण काम करतोय. त्याचबरोबर लायसन्सिंगचा जो विषय आपण या ठिकाणी मांडलेला आहे, तर त्यामध्ये ऑटोमॅटिक ड्रायव्हिंग टेस्ट ट्रॅक बाबत ऑटोमॅटिक ड्रायव्हिंग टेस्ट ट्रॅक आज 17 ठिकाणी आपण त्या उपलब्ध करतोय. त्याच्या निविदा आपण काढलेल्या आहेत. साधारणतः यामध्ये हे लवकरच 1-2 महिन्यामध्ये हे पूर्णपणे त्याची वर्क ऑर्डर होईल. आणि या टेस्टमध्ये आपण अंदाज जो घेतला त्यामध्ये 30 ते 40% जे ड्रायव्हिंग टेस्ट द्यायला जातात ते नापास होतात. म्हणजे यामध्ये अतिशय हे सध्या हे प्रमाण फक्त 1% आहे. म्हणजे आपली जी सूचना आहे ही सूचना या ठिकाणी अतिशय आम्ही प्रभावीपणे राबवतोय आणि ऑटोमॅटिक ड्रायव्हिंग लायसन्स देण्याची जी प्रक्रिया आहे ती आपण राबवणार आहोत, जेणेकरून अतिशय फुलप्रूफ असा जो ड्रायव्हर असेल त्यालाच सगळ्या टेस्ट पास झालेला त्यालाच आपण ड्रायव्हिंग लायसन्स देणार आहोत.